हा, नाही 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 एवढंच एवढंच. आले का मामा?
हा मामा या.
मयूर मयूर
नाही, मी बघितलं नाही.
हा, तिथंच थांबा, तिथंच थांबा, तिथंच थांबा, थांबा तिथं. नेमकं कधी झालं वगैरे काय ते? कोण आहे?
त्यांना पाठवा, ते आहेत सोनवणे.
रहिवासी आहेत ए, इथले आहेत का?
हो हो, ते मालकीनच आहे.
हा, येऊ द्या जरा.
हे पडलं फक्त तिकडचा भाग हा.
हा, हे पूर्ण कोसळलेलं आहे आणि आतमधला पण रूम कोसळलाय आतमध्ये. आणि काल दुपारी ही घटना घडलेली आहे आणि हे काही नैसर्गिकरित्या झालेलं आहे. तर आणि ते कारण की हे पण नाही राहणार आहे बघा ना, हे आता ते त्याच्यावर पकडले, ते भिंत अर्धीच तरंगतीये, ती पण आता ढासळण्याच्याच ह्याच्यात आहे. राहणं रिक्स आहे थांबायचं घरामध्ये. ते पूर्ण इथे ती तिकडे संरक्षण भिंत आहे आणि इथून घर भिंत होती. ते बीएमसी वाले बोलले इथून जमीन सरकलेली आहे.
पीएमसी वाले बोलले. कोण कोण आलं होतं?
काय मग ते येऊन गेले बीएमसी वाले आणि पोलीस अधिकारी पण आले होते. तर त्यांनी तुमच्याकडे जाण्याचा सल्ला दिला.
आज रात्री
दुपारनंतर आहे.
आहे, मला फोन करा.
दुपारनंतर आलं हे करून घेतो ना.
आहे रात्री मोकळंच आहे. एक लग्न आहे फक्त, लग्न झालं तिथे येतो नऊ साडेनऊला करून घेऊया आज.
चालेल चालेल, ठीक आहे, ओके.
हं.
तिकडे जा.
कामं चालू चालेल.
आम्ही लय लपडी नाही घेत. चला मामा, आम्ही डायरेक्ट साडेनऊ दहा आम्ही आम्ही निघतो डायरेक्ट आता.
साडेनऊ दहाचा टाइम देऊन टाक. अकरा साडे.
तुमच्याच विभागात आज पहिल्याच दिवशी पाहणी करायला आल्यात, घर कोसळलेले आहेत, या ठिकाणी धोकादायक स्थिती झालेली आहे. काय नेमकी मदत मिळणार आहे, काय मागणी आहे? मुंबईमध्ये अशा मोठ्या प्रमाणात घर कोसळताना दिसतात.
अधिवेशन सुरू असतानाच ही बातमी कळाली आणि तातडीने माझ्या मोठ्या मुलाला प्रणवला या ठिकाणी पाठवलं, पाहणी करून घेतली, माहिती करून घेतली आणि आज मुंबईमध्ये पोचल्यानंतर सर्वात पहिलं सोनवणे कुटुंबियांना भेटायला आलो. त्यांना भेटलो, त्यांच्या भावना ऐकून घेतल्या आणि त्याचबरोबर त्यांच्या घराची जी परिस्थिती आहे ही पाहिली. या ठिकाणी संरक्षण भिंतीचं काम होणं गरजेचं आहे आणि त्यामुळं या घराला तो धोका झालेला आहे. आणि मी शासनाकडं या अधिवेशनमध्ये पण, याच्या अगोदर पण चांदिवली विभागामध्ये डोंगराळ भागाच्या बाजूला असणाऱ्या धोकादायक झोपडपट्टी याचा सर्वे करून यांना चांदिवलीमध्येच H D L Premier company या ठिकाणी असणाऱ्या इमारतीमध्ये कायमस्वरूपी स्थलांतरित करून डोंगराच्या पाच मीटर भागापर्यंत ते दहा मीटर भागापर्यंत हा संपूर्ण डोंगराळ भाग खाली करून घ्यावा. त्या ठिकाणी तारेचे कुंपण करून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे झाडं लावून त्या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण फॉरेस्ट पद्धतीने लावतो तशा पद्धतीने झाडं लावून त्या ठिकाणी तशा पद्धतीची जागा ती धोकादायक जागा कायमस्वरूपी संरक्षण करावं अशी मागणी केलेली आहे. आणि त्याच्यावरती आदरणीय मुख्यमंत्री यांनी त्यांच्या दालनामध्ये बैठक लावायचं मान्य केलेलं आहे.
अहो, तुम्ही अ, चांदोली संदर्भात बोलताय, मात्र मुंबई उपनगरात बघितलं तर मोठ्या प्रमाणात असे डोंगराळ भाग आहेत. एकूणच हजारोची लोकसंख्या असलेले त्या ठिकाणी डोंगराळ भागातले असे भाग आहेत. आज ही घटना घडलेली आहे, मात्र अशा न- अनेक ठिकाणं आहेत जिथे या घटना घडू शकतात. या संदर्भात काय उपाययोजना सरकारकडून केल्या?
आणि म्हणूनच चांदिवलीमध्ये जो प्रकार आहे तोच प्रकार मुंबई शहरामध्ये डोंगराळ भागाच्या ठिकाणी आहे. भांडूप असेल, घाटकोपर असेल, अशा ठिकाणी ही परिस्थिती आहे. माझ्या विभागामध्ये साकीनाक्याला खैरान रोडला ज्यावेळी कोसळलं त्यावेळी पंचेचाळीस लोकांपैकी सत्तावीस लोकांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी कायमस्वरूपी त्यांना एम एम आर डीच्या घरामध्ये स्थलांतरित केलं आणि त्या ठिकाणची झोपडपट्टी खाली करून घेतली. अशाच पद्धतीने अंबिकानगर असेल, खाडी नंबर तीन असेल, वाल्मिकीनगर असेल, अशा भागामध्ये किंवा आमचा परेरवाडीचा भाग आहे, वरचा डोंगराळ भाग आहे, या भागामध्ये ज्या धोकादायक घरं आहेत जे डोंगराच्या बाजूला आहेत, कधी कोसळून जीवितहानी होऊ शकते, या लोकांचा सर्वे करून कायमस्वरूपी शासनातर्फे त्यांना घरं देऊन त्या ठिकाणची जागा ही राखीव आरक्षित करावी आणि त्या ठिकाणी चांगली झाडं लावून सुशोभीकरण करण्यात यावं.